City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यात प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमाने साजरा. चोपडा नगर परिषदेच्या वतीने अग्निशामक दलाच्या जवानांची तिरंगा रॅली. चोपडा तालुक्यात प्रजासत्ताक दिनानिमित्ताने भेट कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले व ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. शासकीय कार्यालय ते शैक्षणिक संस्थांसह अमर संस्था संचलित बालमोहन विद्यालयातही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. शहरात विविध ठिकाणी भारत मातेचे पूजनासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करून प्रजासत्ताक दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. आणि चोपडा नगर परिषदेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमासह अग्निशामक दलाच्या जवानांसह स्वच्छता विभागातील घंटागाडी या कर्मचाऱ्यांनी तिरंगा रॅलीत सहभाग घेतला. तिरंगा रॅली चोपडा नगर परिषदेपासून ते शिरपूर रोड तिरंगा चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात समारोप करण्यात आला व चोपडा तहसील कार्यालयात ध्वजारोहणासह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह पोलीस कर्मचारी, महसूल प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत.
तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, मैं तेरा परिंदा है। अर्ज़ी दीवाने की जो जमाना माटी पे मर मिट जाना, तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के।